बीड जिल्ह्याची ती माती नुसती माती नव्हती, तर ती अनेक पिढ्यांच्या घामाची, दुष्काळाच्या जखमांची आणि कधीच पूर्ण न झालेल्या स्वप्नांची कहाणी सांगणारी माती होती. याच मातीच्या कणाकणात जगणारी, पण प्रेमाच्या धाग्यांनी घट्ट जोडलेली एक साधी कहाणी होती माणिक आणि छायाची. माणिक हाडाचा कष्टाचा, पण डोळ्यात एक शांत निरागसता घेऊन जगणारा. त्यांच्या आयुष्यात उसाच्या पाचटासारखं रुक्ष आणि खडबडीत आयुष्य होतं त्याचं. पण त्याच्या आयुष्यात छाया आली आणि त्या कोरड्या आयुष्यातला एक नवा हिरवा रंग मिळाला. छाया तिच्या नावाप्रमाणे शांत, मायाळू. तिच्या चेहऱ्यावरचं मंद हसू माणिकच्या दिवसाचा सगळा थकवा आणि एका क्षणात विसरून जायला लावायचं. त्यांचा संसार म्हणजे एका लहानशा झोपडीत फुललेला स्वर्ग होता. झोपडीला भलेही आधार नसला तरी त्याच्या नात्याला तोड नव्हती. त्या झोपडीत एका जुन्या लाकडी पाळण्यात विठ्ठल, त्यांचा जीव की प्राण, शांत झोपलेला असायचा. विठ्ठलच्या हसण्यानं त्यांची चांदणी झोपडी चांदण्यानं भरून जायची. त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं. थोडे पैसे साठवून एक छोटंसं घर बांधायचं आणि विठ्ठलला शाळेत पाठवायचं. त्याला ऊस तोडणीच्या कामातून मुक्त करायचं. हे स्वप्न फक्त घर किंवा शिक्षण नव्हतं, तर ते त्यांच्या स्वातंत्र्याचं, एका नव्या आयुष्याचं प्रतीक होतं. पण स्वप्नांना वास्तवाच्या कठोर धक्क्यांनी चिरडून टाकलं. ऊस तोडणीच्या कामगारातून मिळणारे पैसे हातावरच्या फोडाप्रमाणे कमी व्हायचे. त्यात साखर कारखान्याची सावकारी आणि मुकादमाची लूटमार. प्रत्येक हंगामात मिळणारे पैसे कर्जातच जमा व्हायला लागायचे आणि पुढच्या हंगामासाठी ते पुन्हा कर्जाच्या खाईत ढकलले जायचे. ते चक्र कधीही थांबणारं नव्हतं. एके दिवशी माणिक कामावर निघाला. त्याच्या मनात विचाराचं काहूर उठलं होतं. त्याच्या शेजारी चालणाऱ्या रामरावनं विचारलं, "माणिक, या वर्षी तरी कर्ज फिटेल का रे?" माणिककडे उत्तरच नव्हतं. त्याला ठाऊक होतं की मुकादमाचा विश्वास एका क्षणात तुटू शकतो. आणि नेमका त्याच वेळी त्यांच्या आयुष्यात अमोल शिंगारे नावाचा एक मुकादम आला. त्याचं बोलणं गोड होतं, त्याचं हसणं फसवं होतं. त्याच्या हसण्यामागे एक धोका लपलेला होता हे त्यांना कळलेच नाही. "अरे, काळजी करू नका माणिक, मी तुमच्यासारख्या इमानदार माणसाला कधीच त्रास देणार नाही," अमोल म्हणाला. त्याचं बोलणं गोड बोलण्याने अमोलने माणिकला विश्वासात घेतले आणि माणिक व छायाच्या आयुष्यात अमोलच्या रूपाने एक नवे संकट येत आहे हे त्यांना कळलेही नाही. हे संकट त्यांच्या स्वप्नालाच नाही तर त्यांच्या अस्तित्वालाही गिळायला येणार होतं. ऊसतोडीचा हंगाम पुन्हा सुरू झाला दुसरा आणि माणिक व छाया दोघेही मनापासून काम करत होते. त्यांच्या डोळ्यासमोर विठ्ठलचे भविष्य उभे होते, जे त्यांना अधिक कष्ट करण्याची प्रेरणा देत होते. त्यांना माहीत होतं की या हंगामात ते आपले कर्ज फेडून मोकळे होतील. पण त्यांची ही आशा लवकरच फोल ठरली. हंगाम संपला आणि माणिक हिशोब करण्याचा करण्यासाठी अमोलकडे आला. अमोल एका चिंचेच्या झाडाखाली बसला होता.
त्याच्या हातात एक जुनी वही होती. त्यावर कर्जाचे आकडे लिहिलेले पाहून माणिकच्या काळजाचा ठोका चुकला. "मुकादम, हे काय? हे इतकं काम केलं मी, तरी कर्ज कसं वाढलं?" माणिकने घाबरतच विचारले. "अरे माणिक, तू काम केलं, पण काही दिवस कामावर आला नाहीस. त्यामुळे तू तुमच्या दिवसाची हजेरी कमी झाली आणि काही पैसे वजा झाले," अमोलने थंडपणे सांगितलं. माणिकला आठवले की काही दिवसांपूर्वी विठ्ठल आजारी होता. त्यामुळे त्याला व छायाला कामावर जाता आले नव्हते. अमोलने याच गोष्टीचा फायदा घेतला. माणिकच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. त्याचे हातपाय थरथरू लागले. कारण पण मुकादम, माझ्या बाळाला ताप आला होता म्हणून आम्ही, माणिक बोलला खरा, पण अमोलने त्याला मध्येच थांबवले. "मी तुमचं काही ऐकू शकत नाही. शेवटी तुम्हाला पैसे दिलेत, आता कर्ज तर फिटलं पाहिजे. तर तुमच्या हंगामात काम करा पुढच्या आणि फेडा कर्ज," अमोल म्हणाला. त्याच्या आवाजातील गोडवा आता पूर्णपणे नाहीसा झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य होते. माणिक हतबल होऊन घरी परतला. छायाने त्याच्या चेहऱ्यावरील निराशा पाहिली आणि तिला काहीतरी चुकीचे घडले आहे हे लगेच समजले. "काय झालं माणिक? कर्ज फिटलं की नाही?" छायानं विचारलं. "नाही छाया, ते वाढले. अमोल मुकादमाने खोटं बोलून आपल्यावर कर्ज वाढवले," माणिकने रडतच सांगितलं. त्या रात्री माणिक व छाया दोघेही झोपू शकले नाही. विठ्ठलच्या हसण्याने भर भरलेले त्यांचे घर त्या रात्री शांत आणि उदास होते. माणिकला रात्रभर अमोलच्या क्रूरतेचाच विचार येत होता. कसेही करून आपल्याला हे कर्ज फेडायचं आहे, माणिकने दुसऱ्या दिवशी सकाळी ठरवलं. पण माणिकच्या निर्णयाला एक वेगळंच वळण मिळणार होतं. काही दिवसानंतर अमोल माणिक व छाया काम करत असलेल्या ऊसाच्या शेतात आला. त्याने माणिकला जवळ बोलावलं आणि सांगितलं, "अरे माणिक, मी तुमच्यावर नाराज नाही बघ. मी फक्त तुम्हाला एक संधी देतोय." अमोलच्या या बोलण्यावर माणिकला संशय आला खरा, पण त्याने विचारलं, "कसली संधी?" "अरे, तुमचं कर्ज मी माफ करतो, पण त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल," अमोलने छायाकडं पाहतच सांगितलं. त्याच्या नजरेत एक वेगळीच वासना होती. माणिकला हे कळायला वेळ लागला नाही. तो संतापाने लाल झाला. "अमोल, काय बोलतोस तू? शांत हो. मला फक्त तुझ्या बायकोसोबत काही वेळ घालवायचा आहे. तिच्यासोबत एक रात्र." अमोल बोलत होता, पण माणिकने त्याचा गळा पकडला. "अमोल, माझ्या बायकोकडे नजर टाकू नकोस. आम्ही गरीब असलो तरी आमची इज्जत आहे," माणिक ओरडला. पण अमोलने माणिकच्या बाजूला सारले. "अरे इज्जत? इथं कोणाची इज्जत नाही. इथं फक्त पैसे आणि मुकादम चालतो. जर तू माझं ऐकलं नाहीस तर तुझ्या बायकोबरोबर तुझ्या तुला कामावरून काढेल. उपाशी मरशील आणि तुझे बाळही उपाशी मरेल," अमोल म्हणाला. अमोलच्या या बोलण्याने माणिकच्या डोळ्यासमोर विठ्ठलचा चेहरा गेला. उपाशी असलेला विठ्ठलचा चेहरा पाहून माणिक पूर्णपणे हतबल झाला होता. त्याला कळले की तो काही करू शकत नाही. त्याच्या हातात काहीच नव्हते. अमोलने माणिकच्या या अगतिकेचा फायदा घेतला. काही दिवसानंतर माणिकला एका कामासाठी बाहेरगावी जावे लागले. तो निघाला, पण त्याचे मन घरीच होते. त्याला भीती वाटत होती की अमोल काहीतरी करेल. त्याच रात्री अमोल छायाच्या झोपडीजवळ आला. त्याने दार ठोठावले. "कोण?" छायाने आतूनच विचारले. "मी अमोल," त्याने उत्तर दिले. छायाने दार उघडले आणि अमोल आत शिरला. त्याचे दार चालू दार लावून घेतले त्याने लगेच. छाया घाबरली. तिने त्याला बाहेर जाण्यास सांगितले, पण अमोलने तिच्यावर जबरदस्ती करायला सुरुवात केली. नाही म्हटलं तर तुझा नवरा बेकारी होईल. तुला आणि तुझ्या बाळाला उपाशी मारावं लागेल, अमोल तिला म्हणाला. छायाचं शरीर भीतीने थरथरू लागलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण तिच्या ओठातून एक शब्दही निघत नव्हता. अमोलने या क्षणाचा फायदा घेतला आणि तिच्या असहाय्यतेचा आणि तिच्या भीतीने रडण्याचा व्हिडिओ, काही फोटोही काढले. ते बाहेर जाताना फक्त एवढंच म्हणाला, हे जर कोणाला सांगितले तर हे सर्वत्र पसरवेल. म्हणजे तिच्यासोबत तो पूर्ण शरीरसुख घेऊन गेला होता. त्या रात्रीपासून छायाच्या आयुष्यातील अंधाराला सुरुवात झाली. तिच्या डोळ्यातला आनंद आणि तिच्या चेहऱ्यावरील हास्य कायमचे नाहीसे झाले. ती एका भयान चक्रात अडकली होती. तिथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग तिला दिसत नव्हता. माणिक बाहेरगावाहून परतला. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आपले कर्ज कसे फेडायचे. पण जेव्हा तो झोपडीत पोहोचला, तेव्हा त्याला छायाच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता दिसली. ती शांतता नेहमीच्या शांततेसारखी नव्हती, तर वादळापूर्वीच्या भयान शांततेसारखी होती. तिच्या डोळ्यातील चमक नाहीशी झालती आणि तिचे हास्य तर पूर्णपणे मावळले होते. छाया, काय झालं? तू अशी का दिसतेस? माणिकने तिच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं. छायानं काहीच उत्तर दिलं नाही, फक्त रडू लागली. तिच्या अश्रूमध्ये एक वेगळीच वेदना होती, जी माणिकला अस्वस्थ करत होती. माणिकने तिला खूप समजावले, पण ते काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी माणिक कामावर गेला आणि छाया घरी विठ्ठलसोबत होती. तेव्हा अचानक तिच्या फोनवर एक मेसेज आला. तो अमोलचाच होता. त्यात एक व्हिडिओ होता. अमोलने तो व्हिडिओ तिला पाठवला. तो व्हिडिओ काल रात्रीचा होता, ज्यात अमोलने तिच्या तिला घाबरवून तिच्या असहाय्यतेचा फायदा घेतला होता. छायाचा जीव आता थरथरत होता. तिने घाबरून तो व्हिडिओ डिलीट केला, पण तो डिलीट करूनही तो व्हिडिओ तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. ती दिवसभर घाबरलेल्या अवस्थेतच होती. छाया, काय झाले तुला? तू अशी का वागतेस? माणिकने संध्याकाळी परतल्यावर तिला विचारले. काही नाही, छाया म्हणाली, पण तिचा आवाज थरथरत होता. त्या रात्री माणिकने छायाला प्रेमाने जवळ घेतले आणि तिला शांतपणे विचारले, छाया, मला कळतंय तू काहीतरी लपवतेस. मला सांग, मी तुझा नवरा आहे, तुझा दोस्त आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव. माणिकच्या या शब्दाने छायाचे मन भरून आले होते. त्याने तिच्या खांद्यावर डोके ठेवून रडायला सुरुवात केली. तिने त्याच्या तिने त्याला अमोलच्या कृतीबद्दल सांगितले. तिने त्याला अमोलने काढलेले व्हिडिओ आणि फोटोही दाखवले. माणिकने तो व्हिडिओ पाहिला आणि त्याचा पूर्ण विश्वासच तुटला. त्याला त्याच्या डोळ्यासमोर काळकुट्ट अंधार दिसत होता. त्याचे शरीर आणि मन पूर्णपणे सुन्न झाले होते. त्याला कळले की तो काहीच करू शकत नाही. अरे, अमोलने माझ्याशी हे कसं केलं? मी त्याला काय दिलं होतं? त्याने माझ्या स्वप्नांना, माझ्या प्रेमाला चिरून टाकलं. माणिक स्वतःशीच पुटपुटत होता. छाया, तू मला माफ कर. मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. मी एक बेकार माणूस आहे. माणिकही रडायला लागला.
त्या क्षणी माणिकला स्वतःवर लाज वाटू लागली. त्याला स्वतःच्या नपुंसकतेची शाप वाटू लागला. त्याने आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी काहीच केले नाही, कारण त्याला भीती वाटत होती की त्याच्या बाळाला उपाशी राहावे लागेल. हे विचार त्याच्या डोक्यातून जात नव्हते. दीड वर्ष छाया अमोलच्या शोषणाला बळी बळी पडत होती. अमोल तिला ब्लॅकमेल करत राहिला. कधी तिला रात्री कामावर बोलवून त्रास द्यायचा, तर कधी तिला मेसेज करून घाबरवत राहायचा. छायाची अवस्था एका पिंजऱ्यात बंद असलेल्या प्राण्यासारखी झाली होती, जो बाहेर जाण्यासाठी धडपडत होता, पण त्याला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. माणिकही या काळात शांतपणे सर्व सहन करत होता. तो आतून पूर्णपणे तुटलेला होता. त्याचं प्रेम असहायतेच्या ढिगाऱ्याखाली दबलं जात होतं. त्याला अमोलचा बदला घ्यायचा होता, पण त्याच्या डोळ्यासमोर उपाशी राहणाऱ्या त्याच्या कुटुंबाचे चित्र उभे राहत होते आणि तो मग शांत राहिला. एक दिवस छायाने ठरवले, आता बास. तिने अमोलला विरोध केला. तिने त्याच्याकडे पाठ फिरवली. तिचा नकार अमोलच्या अहंकारावर घाव घालणारा होता. रागाच्या भरात त्याने ते व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावरती टाकलेही. क्षणभरात ते व्हिडिओ व्हायरल झाले. आता कथेला एक भयानक वळण येणार आहे. माणिक व छायाच्या आयुष्यात एक मोठे वादळ येणार होतं. अमोलने जेव्हा छायाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले, तेव्हा गावात जणू भूकंप आला. क्षणात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांच्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ फिरू लागले. गावातले लोक जे कालपर्यंत माणिक व छायाला आनंदा आदराने पाहत होते, तेच आज त्यांना संशयाच्या नजरेने पाहू लागले. अरे, त्या माणिकच्या बायकोचे व्हिडिओ आहेत हे, एक जण दुसऱ्याला म्हणाला. काय बाई आहे ही, असं काम करून आपल्या नवऱ्याला, कुटुंबाला बदनाम करते, एक महिला कुजबुजली. लोकांचे हे टोमणे, शेजाऱ्यांची कुजबूज आणि गावात होणारी बातमी छायाला असह्य होत होती. ती शांतता ती घरातून बाहेर पडणेही तिचं बंद झालं. तिला कुठेही शांतता मिळत नव्हती. प्रत्येक नजरेत तिला संशय आणि तिरस्कार दिसत होता. माणिकही या घटनेने पूर्णपणे तुटला होता. त्याला कळत नव्हतं की काय करावं. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते बाहेर पडत नव्हते. त्याचं मन रागाने आणि निराशाने भरलं होतं. त्याला अमोलचा राग येत होता, पण त्यापेक्षा जास्त राग त्याला स्वतःचा येत होता. त्याला वाटत होते की जर त्याने आधीच अमोलचा प्रतिकार केला असता, तर हे सर्व घडलंच नव्हतं. मग एके दिवशी माणिक व छाया घरात बसले असताना शेजाऱ्यांनी महिला त्यांच्याकडे आली. त्यांच्या हातात एक मोबाईल दिला. तिने त्यात अमोलने व्हायरल केलेला व्हिडिओ माणिकलाही दाखवला. माणिक, हे काय आहे? हे सर्व कसं घडलं? तिने विचारलं. तिच्या प्रश्नात काळजी नव्हती, तर कुतूहल आणि कुचेष्टा होती. माणिकनं काहीच उत्तर दिले नाही. फक्त तिचा मोबाईल हातातून घेऊन खाली ठेवला. त्या रात्री माणिक व छाया दोघेही झोपले नाहीत. त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. माणिक, मी काय करू? या बदनामीमुळे मला जगायचं नाही, छाया रडत होती. छाया, असं बोलू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. आपण या परिस्थितीतून बाहेर पडू. अमोलला शिक्षा होईलच, माणिक तिला समजावत होता. पण माणिकचे शब्दही तिच्या मनाला शांत करू शकत नव्हते. ती बदनामीच्या आगीत जळून खाक होत होती. तिच्या मनात एकच विचार आला, या जीवनातून आता सुटका करून घ्यायची. एके दिवशी माणिक विठ्ठलला घेऊन शेतात गेला होता. घरात छाया एकटीच होती. तिने तिच्या डोक्यात रॉकेल तिने तिच्या डोक्यावर रॉकेलची बाटली घेतली आणि स्वतःवर ओतले. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिने काडी घेतली आणि ती पेटवून स्वतःवर ओढवली. क्षणार्धात तिच्या शरीराला आग लागली. ती वेदनेच्या गर्तेत होती, पण त्यापेक्षा जास्त वेदना तिला स्वतःच्या आयुष्याची होती. तिच्या किंकाळ्या ऐकून शेजारी धावले आणि त्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलच्या बेडवर छायाचे शरीर जळत होते. डॉक्टर तिला वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या शरीरासोबत तिचे मनही जळून गेले होतं. माणिक हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्याने छायाला पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे घाव पाहून त्याला त्याच्या मनातील वेदना कितीतरी पटीने अधिक तीव्र वाटू लागली. छाया, तू हे काय केलंस? माणिकने रडतच विचारलं. मला माफ करा माणिक, मी तुमच्यासाठी, विठ्ठलसाठी काही करू शकले नाही. पण आता मला या बदनामीपासून सुटका हवी होती. छायाचा आवाज दबला जात होता. पोलिसांनी अमोलवर गुन्हा दाखल केला, पण तो पळून गेला. माणिक आता एकटा पडला होता, जो हॉस्पिटलच्या छायेच्या बाजूला बसून फक्त तिच्या डोळ्यातील वेदना पाहायचा आणि कोर्टाच्या पायऱ्या झिजवत होता. कायदा आमच्यासाठी पण आहे की नाही, हा प्रश्न त्याला रोज सतावत असायचा. ही फक्त एका छायाची गोष्ट नाही मित्रांनो, ही महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगारांच्या श्रमाच्या मागे लपलेल्या अंधाराची कहाणी आहे, जिथे गरिबीच्या भिंतीला सावकार किंवा मुकादम हात मिळवणी करतात आणि तिथे न्याय हा शब्द फक्त कागदावरच उरतो. छाया मरूनही जगते, अशाच हजारो छायासाठी या ज्या आजही अशा शोषणाच्या गर्तेत अडकलेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.